1000 रुपयाला हे 10 परकर येतील तुम्हाला. 500 रुपयाला 3 बेडशीट्स तुम्हाला. जर आम्हाला बॉर्डर पाहिजे तर अशी बॉर्डर पण तुम्हाला येते.
पाट तुम्हाला मार्केटमध्ये यांच्यासारखं स्वस्त मांजरपाट कुठेही मिळणार नाही. ओके, म्हणजे काठाचे.
बॉर्डर येते 10 रुपये 250 रुपये बंड जे येणार आहे ते.
यावर पण ऑफर चालू आहेत.
सराईमध्ये आपल्याला उपरणे लागतात. तसंच असे गंगा जमुना बॉर्डर आमच्याकडे हे रुमाल्स पण अवेलेबल आहे. रुपयाला 5 पीस, 5 पीस तुम्हाला 6 टॉवेल 600 रुपयाला 6 टॉवेल, 600 रुपयाला 6 टॉवेल 6.
600ला 5 पीस, 600ला 6.
किशोर फॅब्रिक्स या शॉपमध्ये यायचं असेल तर लोकेशन बघून घेऊया. आपण आलेलो आहोत मनीष मार्केट. मनीष मार्केट आहे रविवार पेठ पुणे येथे. आतमध्ये तुम्हाला रविवार पेठेमध्ये आल्यावर तुम्हाला विचारायचं मनीष मार्केट कुठे आहे आणि मनीष मार्केटमध्ये आत आल्यावर सरळ पुढे येऊन उजव्या हाताला किशोर फॅब्रिक्समध्ये भेट द्यायची आहे.
नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठ मनीष मार्केट पुणे येथे आलेलो आहोत आणि मनीष मार्केटमध्ये आत आल्यावर 4-5 दुकानं सोडली की उजव्या हाताला किशोर फॅब्रिक्स म्हणून शॉप आहे. आपल्या इथं तुम्हाला येणाऱ्या लग्न सराईला लागणाऱ्या टॉवेल टोप्या, ब्लाउज पीस, नवरीला लागणारे मॅचिंग परकर आणि बरंच काही शर्टिंग शूटिंगची व्हरायटी यामध्ये ऑफर चालू आहेत. चला तर झटपट व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण आलो आहेत किशोर फॅब्रिक्स मध्ये आणि आम्ही आज दाखवणार आहे तुम्हाला लग्नात देण्या घेण्यासाठी आपल्याला टॉवेल टोप्या लागतात. हे टॉवेल असे येतील तुम्हाला नॅपकिन्स मध्ये, कमीत कमी ही पण येणार तुम्हाला.
बरोबर.
आणि टोप्यांमध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहेत असे. तर एक साधारणपणे समजा ना एक 140 रुपयापासून टॉवेल सुरू होतात, ते 80 रुपयापासून डझनापासून, म्हणजे डझनाचे रेट सांगतो मी तुम्हाला, डझनापासून तुम्हाला टोप्या पण चालू होत आहेत आमच्याकडे.
यामध्ये रेंज कशी चालू होते सर? ओके ओके, टोप्या जशा घेणार तशी व्हरायटी तुम्हाला इथं उपलब्ध आहे.
जसं हो, काही आम्ही आता स्कीम्स काढल्या आहेत सगळ्यांसाठी.
ओके
हे असे 6 टॉवेल्स येतील तुम्हाला, 6 टॉवेल 600 रुपयाला 6 टॉवेल. हे व्हाईट आहे, प्युअर कॉटन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर पण मिळतील असे चेक्समध्ये.
ओके, प्युअर कॉटन आहे सर? ओके, अच्छा,
मी आता फक्त तुम्हाला कलर ह्याच्यामध्ये दाखवतोय. हे असे तुम्हाला कलर टॉवेल्स पण येतील. हे 600 रुपयाला 6 टॉवेल, 6 द्यायला घ्यायला भरपूर चालतं, ते घरी पण वापरा तुम्ही, फार मस्त व्हरायटी आहे.
600ला 6. ओ मस्त.
हे 6 कलर येतील 600 रुपयाला 6 पीसेस आहे पण तुम्हाला नाही का.
ओके,
आता आम्ही टर्किश मध्ये पण विचार केला आणि टर्किश मध्ये आम्ही आता हे 6 पीस आहेत, 5 पीस तुम्हाला जे येतील ते 600 रुपयाला 5 पीस, 5 पीस 600ला 5 पीस, प्युअर कॉटन आहे, चांगली व्हरायटी आहे.
ओके, 600ला 5 पीस.
इथून स्टार्ट आहे, मग ह्याच्या पुढे तुम्ही जसं घेणार तसे तुम्हाला भेटतील. येणार एक तुम्हाला व्हरायटी, हे तुम्हाला येणार आहे असे सगळे टॉवेल्स येतील.
ओके,
हे टॉवेल्स तुम्हाला येतील 600ला 6. परत ह्याच्यामध्ये सेमच सेम स्केल कॉटन, एकदम मऊ सूत आहे, चांगलं सूत आहे, हे तुम्ही बघू शकता.
600ला. ओके, हे पण 100% कॉटन येतं सर? ओके, हो,
ते मला टर्किशचे वेगवेगळे टॉवेल्स येणार. हे डस्टी रेंज पाहिजे, डस्टी रेंज आहे. तुम्हाला डार्क कलर जर लागत असेल तर आमच्या इथं डार्क कलर्स पण इथं अवेलेबल आहेत.
ओके,
जसं तुम्ही घेणार तसं डिझायनर आहेत, प्लेन आहेत, सगळेच मिळतील तुम्हाला.
आता हे तुम्हाला फक्त एक सॅम्पल म्हणून आपण दाखवतोय.
टॉवेल
आपल्या गोडाऊन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक व्हरायटी बघायला मिळणार आहे. असं की तुम्हाला गिफ्टिंग पर्पजसाठी लागणारे टॉवेल सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे किंवा लहान मुलांसाठी लागणारे टॉवेल एकदम स्मूथ मधले हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
स्मूथ मधले.
व्हरायटी भरपूर आहे, तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला घेताल तशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. लग्न सराईमध्ये दुल्हा दुल्हनसाठी लागणारे जे कपल टॉवेल्स म्हणतो आपण ते पण आपल्याकडे गिफ्टिंग पर्पजसाठी अवेलेबल आहेत.
अजून तुम्हाला हे असे टॉवेल जे आपण डेली यूज करतो घरात, असे फॅन्सी व्हरायटीज भरपूर येणार तुम्हाला.
ओके.
हे तुम्हाला एक मी दाखवलं आहे. असेच तुम्हाला शोभाचे ब्रँडेड टॉवेल्स येतात आणि एकदम ब्रँडेड टॉवेल्स तुम्हाला मिळतील आपल्याकडे.
ओ.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन्स, भरपूर व्हरायटीज असे येणार आहेत. आणि आता हे तुम्हाला पाहिजे तर हे असे ट्रेंडिंग टॉवेल्स भरपूर चालले, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये यायला लागलेत आता टॉवेल्स.
ओके.
सॉफ्टमध्ये, फुल पॅकिंगमध्ये, मोती कंपनीचं आहे आणि चांगलं येणार आहे टॉवेल.
ओ. हा पण 100% कॉटन येतो, मोती कंपनी, ब्रँडेड कंपनी आहे.
100% कॉटन, हां, पर पीस पॅकिंग येते कंपनीची आणि क्वालिटी वस्तू येते अशी आणि सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स येतील तुम्हाला.
ओके. वा. आता याची रेंज तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला यासाठी शॉपला यायचंय, कारण की व्हरायटी इतकी आहे की तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पॅटर्न आवडेल तसा इथं उपलब्ध राहणार आहे.
आता आपल्याला ट्रॅव्हलिंग पर्पजसाठी लागतात टॉवेल्स किंवा घरात फार लोक म्हणतात आम्हाला वाळायला पाहिजे टॉवेल्स, तर हे पण एक आमची एकदम मस्त डिझाईन येणार तुम्हाला आणि चांगल्या असे 6 कलरची रेंज येणार ही कम्प्लीट तुम्हाला.
वाव.
आणि 100% कॉटन, एकदम लाईट वेट आहे आणि चांगले टॉवेल्स येते.
100% कॉटन परत
तसंच तुम्ही बघायला गेलं तर आमच्याकडे असे हे बांबूचे पण टॉवेल्स आहेत.
बांबू.
हे बघा, हे टॉवेल्स आहेत, याच्यामध्ये कलर रेंज वेगवेगळी येणार आहे तुम्हाला सगळी.
ओके.
असं आपल्याकडे नॅपकिनमध्ये भरपूर रेंज आलेली आहे यावेळी. आणि टॉवेल्समध्ये नॅपकिनमध्ये बघा तुम्ही असे वेगवेगळे कलर्स तुम्हाला येणार प्लेनमध्ये.
ओके. हो.
हे 4 कलर्स, अजून डार्कमध्ये पण रेंज आहे, डस्टी रेंज आहे, याच्यामध्ये बरेचसे काही रेंज अवेलेबल आहेत. मग असं तुम्हाला पाहिजे थोडेसे फॅन्सी लाइनिंग वगैरे पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये पण अवेलेबिलिटी आहे. त्याचे शेड्स येतील वेगवेगळे तुम्हाला सगळ्या याच्यामध्ये.
यामध्ये स्टार्टिंग कशी असेल आणि
याच्यामध्ये आमच्याकडे साधारणपणे तुम्ही लोएस्ट रेंज द्यायला गेला घेतले तर 140 रुपये डझनापासून टॉवेल चालू आहे, ते 1500-1800 रुपये डझनापर्यंत नॅपकिन्स अवेलेबल आहेत आमच्याकडे.
ओके. ओके.
आमच्याकडे किंग साईजचे टॉवेल्स पण अवेलेबल आहे. किंग साईजमध्ये तुम्हाला साईज जे हेल्दी लोक असतात त्यांना वापरायला किंग साईजचे टॉवेल्स येतात आणि एकदम मोठी साईज येणार ही टॉवेलची, 36 बाय 72 याला म्हणतो आपण.
ओके. ओके.
आणि याच्यामध्ये डिझाईन्स, डिफरन्शिएट सगळं काही येणार आहे.
हां.
ब्लाउज पीस आता देण्या घेण्यासाठी हे ब्लाउज पीस भरपूर चालणार आहे आणि यावेळी सगळ्यात स्वस्त किंमत आपण आणली आहे, 100 ब्लाऊज फक्त 1800 रुपयाला,
ओके. 100 ब्लाऊज 1800 रुपयाला.
1800 रुपये, 1800ला. तसंच हे लहान साधे ब्लाऊज पाहिजे असेल तुम्हाला हे साधारणपणे 10 रुपये, 250 रुपये बंडल, 400 रुपये, 300 रुपये असे बंडल्स तुम्हाला 25-25 पीसचे येतील हे. आणि फॅन्सी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्याकडे आता अजरक प्रिंट्स हे आलेले आहेत. हे फॅन्सीमध्ये पण असे प्रकार येणार आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये 1 मीटर 80 कट असं सगळे मिळणार आहेत.
असेच तुम्हाला हे पण येतील असे फॅन्सीमध्ये. हे जे आपण म्हणतो ना, हे झिगझॅग डिझाईन्स वगैरे आहेत.
ओके
हा, जसं आपण अजरकमध्ये आता हत्तीची डिझाईन पाहिली, तसंच अजरकमध्ये हे नवीन आता कॉटनचं फार ट्रेंडिंग आहे, त्यामुळे आम्ही कॉटनचे ब्लाऊज भरपूर काढले त्यावेळी.
ओके
पण जर आम्हाला बॉर्डर पाहिजे तर अशी बॉर्डर पण तुम्हाला येते, बॉर्डर येते.
ओके, म्हणजे काठाचे.
हा, काटाची बॉर्डर आहे तुम्हाला. हे ब्लाऊज असे येतात हे. आता हे असे डिजिटल प्रिंट्स पण तुम्हाला भरपूर येतात हे. हे बघा, असे डिजिटल प्रिंट्स येणार आहे.
ओके
सगळे एकदम ब्रँडेड आणि चांगले ब्लाऊज आहेत. हे इक्कतचे ब्लाऊज पण तुम्हाला येतील. इक्कतमध्ये हे ब्लाऊज आलेले आहेत आपल्याकडे.
ओके,
तसेच असे फॅन्सी ब्लाऊज भरपूर आलेले आहेत हे. आणि यासोबतच आता हा नवीन लेटेस्ट ही पण ब्लाऊज आलेले आहेत. हे लेटेस्ट ब्लाऊज चालणार आहेत.
एम्ब्रॉयडरीवाले.
हा, एम्ब्रॉयडरीवाले. आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज पण आपल्या इथं आलेले आहेत. खणामध्ये बघा भरपूर रेंज आलेली आहे. हे ब्लाऊज पीस आम्ही देतोय सगळ्यांना पाहिजे असे 10-12 कलरचा एक बंडल येतो. आणि असंच तुम्हाला पाहिजे तर हे तागे येतात, कोणाला तागे लागतात, तर ताग्यांमध्ये वेगवेगळे तुम्हाला एक 15 ते 20 कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके,
परकरचं एक ऑफर घेऊन आलो आहे. 1000 रुपयाला हे 10 परकर येतील. तुम्ही कुठलेही कलर चूज करू शकता. जवळजवळ 50 ते 60 कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. यासोबतच एक कॉटनचे परकर झाले, याच्यामध्ये लार्ज, एक्स्ट्रा लार्ज हे दोन्ही साईज आपल्याकडे मिळते.
आणि दोन्हीचे ऑफर वेगवेगळी असेल का?
हा, एक्स्ट्रा लार्जला दिली नाही, लार्जला ऑफर दिलेली आहे.
अच्छा,
त्याला तुम्हाला पट्टी पण येतील, तुम्हाला असे हे पाहिजे तर हे पण येतील
ओके, झिगझॅग वाले.
डिझाईनमध्ये, झिगझॅगमध्ये. आणि आता ह्याच्यासोबतच लोकांना आता लग्न सराईत सॅटिनचे परकर लागतात, तर सॅटिनचे परकर सुद्धा आपल्याकडे जवळजवळ 80 ते 100 शेड्स अवेलेबल आहे सॅटिन परकरमध्ये असं.
ओके, ओ
आणि सध्या शेपर्स एकदम ट्रेंडिंगमध्ये, शेपरचे पण परकर्स तुम्हाला मिळणार. याला फिश कट शेपर्स असं पण म्हणतो. आणि चालायला पण सोयीस्कर इथं आम्ही कट पण दिलेलं आहे, तर कोणी चालायला पण बरं पडतं ते. बेडशीट्स येतात, सिंगल बेडशीट्स, 3 बेडशीट जर तुम्ही घेतल्या तर 500 रुपयाला 3 बेडशीट्स तुम्हाला अवेलेबल आहेत असे 3 बेडशीट सिंगल.
500 रुपयाला सिंगल 3 बेडशीट.
तसंच याच कंपनीचे आपण जर भारी घेतले तर हे 1000 रुपयाला 3 बेडशीट्स आणि 6 पिलो कव्हर आहेत तुम्हाला असेच.
अच्छा, डबल बेडशीट आहे.
हे डबल बेडशीट हे सिंगलमध्ये तुम्हाला पाहिजे असेल अशी तुम्हाला एक ऑफर आमच्या इथे चालू आहे.
ओके
हे बघा, हे असे येतील. हे 3 बेडशीटची पण एक ऑफर आमच्या इथे चालू आहे.
ओके,
आणि मग तुम्ही घ्यायला गेले तर असे कलमकारी पण बेडशीट येतात. हे सिंगलमध्ये पण येतात आपल्याकडे आणि डबलमध्ये पण येतात. हे याच्यामध्ये ऑफर तुम्ही आल्यावर आम्ही नक्कीच सांगूया.
यामध्ये काही ऑफर आहेत का सर?
याच्यामध्ये ऑफर आहे, सरप्राईज ऑफर देतोय.
सरप्राईज ऑफर असणार आहे.
आणि 100% कॉटन आणि प्युअर कॉटन, एकदम जाड का सूत येणार आहे तुम्हाला याचं जे येणार आहे ते कॉटनमध्ये येणार तुम्हाला.
100% कॉटन. ओके okay,
कॉटनमध्ये तुम्हाला एकदम मस्त व्हरायटी येणार आहे. याच्यावर पण 3ची ऑफर आता सध्या चालू आहे आपल्या इथं.
wow, हा कलर मस्त आहे.
हा कलर पण बेस्ट आहे.
म्हणजे ज्यांना पेस्टल कलर हवेत सुंदर, 100% कॉटन आहे. यावर पण ऑफर चालू आहेत, डिझाईन्स भरपूर आहेत.
हो,
हा पण पॅटर्न बघा,
असं तुम्हाला जर किंग साईजमध्ये पाहिजे असेल तर आपल्या इथं किंग साईजमध्ये पण ह्या बेडशीट्स अवेलेबल आहेत आणि किंग साईजमध्ये तुम्हाला बऱ्याचशा चांगल्या चांगल्या व्हरायटी येणार आहे त्याच्यामध्ये.
वाव,
हे लग्न सराईमध्ये आपल्याला उपरणे लागतात, उपरण्याची भरपूर व्हरायटी आलेली आहे. साधारण 30 रुपयापासून ते तुम्ही जसं घेणार तसं 100-200 रुपयेपर्यंत तुम्हाला उपरणे अवेलेबल आहे. साईज वाईज रेट डिफर होणार आहे सगळे काय. तसंच असे गंगा जमुना बॉर्डर आपण म्हणतो, असे गंगा जमुना बॉर्डरचे पण उपरणे तुम्हाला येणार आहे. सध्या काय आहे की ट्रेंडिंग चालू आहे की साऊथ इंडियन लुंगी पाहिजे, साऊथ इंडियन हे पाहिजे, तर साऊथ इंडियन लुंगी पण अवेलेबल आहे, साऊथ इंडियन उपरणं पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ते पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि सध्या हे चालले आहेत की आम्हाला रोटी रुमाल पाहिजे, तर रोटी रुमाल आहे. तुम्हाला पनीरचं काही करायचं असेल किंवा मोड आणण्यासाठी काही वस्तू लागत असेल तुम्हाला, तर असे आमच्याकडे हे रुमाल्स पण अवेलेबल आहे. हे बागायतदार म्हणून पण तुम्ही वापरू शकतात आणि असंही तुम्ही वापरू शकता.
100% कॉटन मध्ये येतात हे.
100% कॉटनमध्ये आहे या गोष्टी. मार्केटवर सेकंड फ्लोअरवर आपलं गोडाऊन आहे आणि गोडाऊनमध्ये मी हे दाखवते तुम्हाला शॉल्स. आता हे शॉल्सच्या व्हरायटी आहेत. शॉल्स आता देण्या घेण्याला भरपूर लागतात आहे आपल्याला. अशा शॉल्स येतील तुम्हाला साधारणपणे 40-50 रुपयापासून शॉल्स सुरू होत आहेत. जे जसं तुम्ही पुढे घेणार तसे शॉल्स येणार. कोणाला असे पांढऱ्या क्रीम कलरच्या शॉल्स लागतात त्या पण शॉल्स आपल्याकडे उपलब्ध आहे. थोडं डिझाईन पाहिजे असेल कोणाला तर सेल्फ डिझाईनमध्ये पण शॉल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत यावाल्या.
ओके,
आणि जरा भारी पाहिजे असेल कोणाला काही मोठ्या स्वतःच्या वापरण्यासाठी म्हणा, हे 2.5 मीटरच्या शॉल्स येतात एकदम आणि याला बॉर्डर वगैरे एकदम मस्त येणार तुम्हाला ही.
स्वतःच्या वापरायला किंवा गिफ्टला. वाव, डिझाईन किती छान आहे, सुंदर.
अशा पण शॉल्स आपल्या इथं अवेलेबल आहेत.
40 पासून कितीपर्यंत आहेत सर?
40 पासून लावून ते 700-800 पर्यंत तुम्हाला शॉल्स अवेलेबल आहे आपल्याला.
Okay start.
आपण घेऊन आलो आहे पॅन्ट पीस शर्ट पीसच्या जोडी ऑफर.
Okay
जोडी ऑफरमध्ये हे 500 रुपयाला 4 पॅन्ट पीस आणि शर्ट पीस आपण देतोय. एक पॅन्ट येणार आणि एक शर्ट येणार, म्हणजे फक्त 125 रुपयाला तुम्हाला एक शर्ट पीस पॅन्ट पीस पडतोय याच्यामध्ये.
okay,
पॅकिंगमध्ये पाहिजे असेल तर असे पॅकिंगमध्ये पण आपल्याकडे shirt piece pant piece available आहेत. ते असे सगळे येतील
ऑन MRP मिळणार का ऑफरमध्ये मिळणार?
ऑफरमध्ये, सगळं ऑफरमध्ये आणि सगळे होलसेल रेट्स भेटतील.
ओके
असेच ही पॅकिंग पाहिजे असेल तर ही पॅकिंग पण तुम्हाला उपलब्ध आहे आपल्याकडे अशी.
ओके,
आणि तसंच आपण पाहिजे असेल तर मग रेमंड्सचे, ग्वालियरचे असे बऱ्याच कंपनीचे आपल्याकडे. हा रेमंड्स आहे. रेमंड्स आपण 1700 रुपयाला 3ची ऑफर देतोय.
1700ला 3.
3 पॅन्ट पीस आणि शर्ट पीस आहेत तुम्हाला अवेलेबल. असे सगळे वेगवेगळे रेंज येतील.
ओके, 1700ला 3 रेमंड.
अजून थोडी उंच क्वालिटी पाहिजे असेल तुम्हाला तर असे पण आपल्याकडे बॉक्सेस येतात ते रेमंड्सचे.
ओके,
हे याच्यामध्ये पॅन्ट पीस तुम्हाला सगळे रेमंड्समध्ये 1.30 म्हणजे 6 फुटापर्यंतच्या माणसाला पुरणार एवढे मोठे पॅन्ट पीस आणि शर्ट पीस याच्यामध्ये येतात ते तुम्हाला.
ते पण ऑन MRP नाही, तुम्हाला ऑफर रेंजमध्ये होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहे.
नाही, येस, होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहेत. हे ग्वालियर कंपनीचे आपले शर्ट पीस पॅन्ट पीस आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये मेन ह्यांचं डिझायनिंग वेअर आहे तो प्लेनमध्ये येतो. हे सगळ्या प्लेन शर्ट पीसेस आणि पॅन्ट पीस एकदम सोबरमध्ये तुम्हाला येणार आहे.
ओके.
ही आदित्य बिर्लाची ओरिजिनल 1950 पासूनची कंपनी आहे, तर लिहिलेलं पण आहे सिन्स 1950.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला ग्वाल्हेरची सगळी रेंज मिळणार आहे. असं बॉक्स तुम्हाला पाहिजे बॉक्स मिळेल आणि तुम्हाला 1-2 पीस पाहिजे तरी तुम्हाला होलसेल रेटमध्ये पडणार आहेत. आम्ही असं जिकॅलिन कंपनीचं पण आणलं आहे. यांचं बॉक्स पॅकिंग पण फार सुंदर आहे द्यायला घ्यायला. असे पॅन्ट पीस शर्ट पीस तुम्हाला भरपूर काही येणार आहे. वेगवेगळी रेंज ह्याच्यामध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
ओके. यामध्ये पण तुम्हाला ऑन MRP नाही, तुम्हाला जे मिळणार आहे ते सगळे होलसेल रेट मिळणार आहे. सिंगलची खरेदी पण करू शकता, यासोबतच बॉक्स टू बॉक्स विक्रीसाठी सुद्धा तुम्ही इथं खरेदी करू शकता. तर इथं आपल्या गोडाऊन मध्ये बघा, इथे तुम्हाला सगळी व्हरायटी आहे, सगळे ब्लाउज पीसची व्हरायटी आहे, रेडीमेड उपरणं आणि काय म्हणतो आपण सोळं उपरणं, सोळं उपरणं आहे, परकरची व्हरायटी आहे बघा.
शेल सोळं उपरणं.
या बाजूला पण सगळे परकर, टॉवेल टोपी, टॉवेलची व्हरायटी आहे. इथे हे रुमाल, जेंट्स लेडीज रुमाल आहेत. परकर तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये, हव्या त्या पॅटर्न मध्ये मिळणार आहेत. ब्लाउज पीस पण तुम्हाला अगदी एकाच कलर मधले हवे असतील तरी सुद्धा उपलब्ध आहेत. क्वांटिटी अनलिमिटेड आहे. इथे बघा अजून हे अनबॉक्सिंग व्हायचंय, भरपूर माल आलेला आहे इकडे. लग्न सराईची तयारी सुरू झालेली आहे. तागे हवे असतील तर तागे सुद्धा आता नऊवार साडी वगैरे काही लागत असेल यासाठी तागे आहे. हे सरांच्या मागं सगळे अस्तरचे तागे आहेत, तर तुम्ही होलसेलमध्ये इथून अस्तरचे तागे सुद्धा घेऊन जाऊ शकता.
हो.
कटपीस मध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि कलर रेंज सर्व असणार आहे. थोडंसं आतमध्ये येऊया. इथे आल्यानंतर तुम्हाला शॉलचा जे देण्या घेण्याचे शॉल आहेत किंवा थंडीसाठी लागणारे शॉल, हे बघा सगळे हे ब्लाउज पीसची व्हरायटी आहे. हे तर धोतर वगैरे आहे, म्हणजे लग्न सराईत तुम्हाला धोतरची व्हरायटी हवी असेल तर ती सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहे. आता या बाजूला आपण दुसऱ्या ठिकाणी आतमध्ये आलोय बघा, दुसऱ्या सेक्शनला. इथे तुम्ही बघत आहात हे देण्या घेण्याच्या ब्लाउज पीसची व्हरायटी आहे, शर्ट पीस पॅन्ट पीसची व्हरायटी देण्या घेण्यासाठी. हे सगळा स्टॉक आहे, हा सगळा सोलापुरी चादरचा आहे. आपलं दुसरा चादरचा सेक्शन वेगळा आहे, आज आपण खास इथे आलोय. हे ब्लाउज पीसची व्हरायटी आहे, लेडीज रुमालची सगळे पॅटर्न तुम्हाला होलसेल रेटमध्ये खरेदी करता येणार आहे. मांजरपाट आपला होलसेल बिझनेस आहे. मांजरपाट तुम्हाला मार्केटमध्ये यांच्यासारखा स्वस्त मांजरपाट कुठेही मिळणार नाही. इथे भरपूर क्वांटिटीमध्ये आणि होलसेलमध्ये लग्न सराईसाठी लागणारे हे जे शेले आहेत ते आपल्याकडे सगळ्या कलर रेंजमध्ये अवेलेबल आहेत. भरपूर डिझाईन्स आहेत. विक्रीसाठी किंवा तुम्हाला अगदी सिंगल खरेदी करायची असेल तरी सुद्धा तुम्हाला मॅचिंग्सवर उपलब्ध राहणार आहेत. तसं आपला होलसेल बिझनेस आहे, पण लग्न सराईसाठी माझ्या मैत्रिणींना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही इथं शेले सुद्धा खरेदी करू शकता. देण्या घेण्याचे ब्लाउज पीस आहेत बघा, हा मांजरपाटचा पूर्ण माल आहे.